गलगला गळत होते, जोर जोराने सप्तस्वरात रडत होती. काय झाला काय झाला काय सांगायला तयार नव्हती. त्या बापाने हाताला हलवली आणि विचार काय झाला सांग, काय झाला, साप चावला का विंचू चावला. तिने सांगितलं, तिचा शब्द आहे, माझा शब्द नाही. तिने सांगितलं मी तुमची मुलगी, माझी परीक्षा हीच तुम्ही केली, तुमच्यासाठी हे सोनं माती आहे, माझ्यासाठी काही सोनं असणार आहे का? म्हणून निरपेक्ष भाव, तुमच्यासाठी हे सोनं आहे, तुमच्यासाठी हे सोनं म्हणजे माती आहे, माझ्यासाठी तुम्ही मातीच आहे.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. हरी बोल हरी बोल हरी हरी बोल हरी हरी बोल राधा रमण हरी गोपाल बोल हरी बोल हरी हरी बोल हरी हरी बोल राधा रमण हरी गोपाल बोल हरी बोल हरी बोल. ज्ञानदेव तुकाराम. चला हा ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
आणखी एक माईक घ्या, लागेल माईक, आपण ते बोलायचं आहे नंतर. चला या सर्वांनी आले का? सर्वांनी पेटवले? आता इथे पण करतो आणि हे सगळे ऐका, शांत राहा. माझ्या मागून सर्वांनी म्हणायचं आणि ओवायचं. आणि दीप ज्योती परम ज्योती, दीपज्योती जनार्दनम दीपो हरतु मे पाप ज्योती मोदका ज्योती. आओ आलो आरती माझा पंढरीनाथा, माझ्या पंढरीनाथा. दोन्ही सोडूनी, दोन्ही सोडूनी चली ठेविलो. आता महिमा वर्णो आता.
देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव तगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव तगडा, देव एका पायाने लंगडा.
देव एका पायाने लंगडा,
देव एका पायाने लंगडा.
देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा.
या ठिकाणी देवा ह्याची पाय माझ्या त्या या मागरी.
एक पांडुरंग परमात्मा वाटा जर आपण बंद केल्या तरच पुण्य साठेल, अन्यथा पुण्य साठणार नाही. एखाद्या नळाच्या खाली जर आपण बाल्टी लावली तर बाल्टी जर छिद्रच असेल, एक महिनाभर जरी ठेवली तरी भरणार नाही महाराज ती. तशी आपली परिस्थिती आहे. आपण पुण्य हजार पटीने कमवतो पण लाख पटीने पुण्य वाया जाते महाराज. ठला विठ्ठल. नामदेव महाराज या अभंगामध्ये जो पहिला शब्द वापरलेला आहे हेची, हेची शब्द खूप मजेशीर आहे. हेची याचा अर्थ मला दुसरं नको, दुसरं मला नको, हेच. हा षष्टीचा प्रकार व्याकरणामध्ये बोलतो हेची, त्याला हेची म्हणतात. हेच का दे बरं, अशी गंमत आहे, मला हेच दे हे देवाला कळत नाही का? नामदेव महाराजांना काय द्यावं हे देवाला कळत नाही का? देवाला कळतं. देवाला.